नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. एक ऑक्टोबर रोजी इराणनी हायपरसॉनिक आणि बॅलिस्टिक मिसाईल्सचा वर्षाव इस्रायलच्या भूमीवरती केला आणि त्याच्यामधून या एकंदरीतच जो लढाई चालू आहे त्याच्यामध्ये एक निर्णायक असं पुढचं पाऊल पडलं असं मी समजते. इस्रायलमध्ये त्यांनी जेव्हा हल्ला केला तेव्हा त्यांनी एक सावधानता बाळगली की त्यांनी त्यांच्या नागरी वस्त्यांवरती हल्ले न करता त्यांच्या लष्करी तळावरती हल्ले केले. याच्यामधले सुरुवातीला असं सांगितलं गेलं की काहीही नुकसान झालेलं नाही किंवा जीवितहानी झाली नाही, परंतु आता जे रिपोर्ट्स येत आहेत त्यानुसार त्यांच्या काही ते जे लष्करी तळ होते, दोन तळांवरती हल्ले केले गेले आणि त्याच्यामध्ये एक जिथे विमानं ठेवली जातात त्याला हँगार म्हणतात, त्या हँगार हे डॅमेज झालं आणि त्याच्या खाली एक महत्वाचं विमान होतं, लढाऊ विमान, आणि त्याला सुद्धा क्षती पोचलेली आहे असं म्हटलं जातं. तेव्हा इस्रायलची जी मारक क्षमता आहे ती मुळात नष्ट करण्याच्या दृष्टीने हा हल्ला केला गेला असावा असं म्हटलं जातं. आता एकावर एक कडी आणि कुरघोड्या ह्या होत राहिलेल्या आहेत. गेल्या वर्षीचा सात ऑक्टोबर आपल्याला आठवतोय, आज पाच ऑक्टोबर मी हा व्हिडिओ रेकॉर्ड करते तेव्हा आणखी दोन दिवसातच याचा वर्षदिन येणार आहे आणि त्या निमित्ताने नेमकं काय काय होईल ह्याचे सगळेजण अंदाज लावताना आपल्याला दिसतात. इराण वरती सुद्धा ज्या वेळेला इस्रायलनी हल्ले चढवण्याचा प्रयत्न केला त्यांनी थेट हल्ले, लष्करी हल्ले केलेले नाहीत असं आपल्याला दिसून येईल, परंतु त्यांच्या भूमीवर जाऊन त्यांच्या काही वरिष्ठ नेत्यांना आणि I R G सीच्या कमांडर्सना त्यांनी जरूर यमसदनाला पाठवलेलं आपल्याला दिसतं. त्यानंतर इराणची जी चलाखी आहे ती महत्वाची आहे. इराण ह्या नेहमी जसा तो हमासला पाठिंबा देत आलाय तसाच यमनमध्ये हुदींना पाठिंबा देत आलाय आणि लेबनॉनमध्ये त्यांनी हिजबुल्लाला पाठिंबा दिलेला आहे. तेव्हा या हिजबुल्लाला हिजबुल्लाकडे जवळजवळ लाख सव्वा लाख मिसाईल्स आहेत असं म्हटलं जातं आणि हा अत्यंत महत्वाचा दुवा होता, कारण इस्रायलवरती अशा प्रकारचे हल्ले जर का करण्याचं त्यांनी ठरवलं असतं तर ते इस्रायलला सुद्धा जड गेलं असतं. तेव्हा मुळातच अशा प्रकारचा पुरवठाच होऊ नये अशा दृष्टीने मसेदा नावाचा त्यांचा जो तळ होता, जो लेबेनॉनच्या हद्दीपासून अगदी दूर पण सिरियाच्या हद्दीमध्ये होता, त्या अंडरग्राउंड म्हणजे भूमिगत अशी एक फॅक्टरी बनवली गेली होती जिथे ही शस्त्रास्त्रांची निर्मिती होत होती. त्याच्यावरती अत्यंत नेत्रदीपक हल्ला इजिप्तनी चढवलेला होता तो बारा सप्टेंबर रोजी. बारा सप्टेंबर नंतर साधारणपणे आठवड्याभरामध्ये ते पेजर हल्ले झाले आपल्याला आठवते. तेव्हा बारा सप्टेंबरच्या हल्ल्यामध्ये तो इतका नेत्रदीपक होता, त्याचं फारसं वर्णन मीडियामध्ये आलं नाही. कदाचित त्याचा जो सिग्निफिकन्स आहे, महत्व आहे, ते आपल्या लक्षात तेव्हा कदाचित आलं नसेल. पण अक्षरशः हेलिकॉप्टरमधून दोऱ्या लावून इस्रायली सैनिक खाली उतरले तेव्हा त्या तळावरचे लोक सुद्धा आश्चर्यचकित झाले. सैनिक तिथे पोचायच्या आत त्या तळाकडे येणाऱ्या सगळ्या रस्त्यांवरती बॉम्बफेक करून ते रस्ते उखडले गेले, म्हणजे बाहेरची मदत तिथे पोचणार नाही याची काळजी घेतली गेली. त्यानंतर तिथे झालेल्या झटापटीमध्ये असलेले जे सुरक्षा सैनिक आहेत ते मारले गेले आणि ती अंडरग्राउंड फॅसिलिटी जी आहे ती जमीनदोस्त करण्यामध्ये इस्रायलला यश मिळालेलं होतं. आणि त्याच्यामधून एक हिजबुल्लाला जो एक अविरत असा पुरवठा चाललेला होता त्याच्यामध्ये खंड पडला. असं सांगितलं जातं की ज्या दिवशी हल्ला झाला त्या दिवशी इराणचे वरिष्ठ शस्त्रास्त्र निर्मितीमधले जे जाणकार व्यक्ती त्या सुद्धा तिथे आलेल्या होत्या. अर्थातच त्या हल्ल्यामध्ये ते सुद्धा मरण पावले असं आपण म्हणू शकतो. आणि मग हे झाल्यानंतरचा पेजर हल्ला इस्रायलने चढवलेला होता. ही सगळी जी घटनांची साखळी आहे ही त्याला म्हणतात एस्कॅलेशन मॅट्रिक्स. म्हणजे काय, तर अगदी लहान मुलांच्या भाषेत सांगायचं झालं तर त्यांनी माझी पट्टी घेतली, मी त्याचा रबर किंवा मी त्याची पेन्सिल ओढली वगैरे वगैरे करत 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 मग मी त्याला एक गुद्दा मारला, त्यांनी मला धपाटा मारला, असं जे सगळं होत जातं तसं ह्या इस्रायल आणि इराणच्या संघर्षामध्ये तुम्हाला बघायला मिळेल. खूप मोठ्या प्रमाणात अर्थातच हास्यास्पद तुलना आहे असं अनेकांना वाटेल, पण समजावण्यासाठी म्हणून एक विषय सांगितलेला आहे. तेव्हा आधीचा माणूस आपला प्रतिस्पर्धी जी काही कारवाई करेल त्याच्या पुढची नेत्रदीपक कारवाई आपण करावी अशी एक मनीषा बाळगून हे देश एकमेकांच्या चढावडीत उतरलेले दिसतात. मग ही चढावड जी आहे ती नेमकी थांबणार कुठे आणि तिचं पर्यवसान जे आहे ते अणुयुद्धात होणार आहे का, असे प्रश्न जेव्हा विचारले जातात तेव्हा ते गैरलागू ठरत नाही. इराणनी जो हा हल्ला केला इस्रायलच्या भूमीवरती, त्याच्या मागे असं म्हटलं जातं की त्यांची जी गणितं आहेत ती गणितं पूर्णपणे कोलमडून पडलेली दिसली. आणि त्या गणितामधलं एक अत्यंत महत्वाचं गणित असं होतं की आपण जरी अशा पद्धतीने हल्ला केला तरी देखील अमेरिका इस्रायलला पुढच्या हल्ल्यापासून परावृत्त करण्यामध्ये यशस्वी ठरेल. आणि ही जे त्यांना त्यांचं जे गणित आहे ते गणित कदाचित पूर्णपणे चुकीचं आहे असं मी म्हणत नाही. ज्या पद्धतीने अमेरिकेचं नेतृत्व आज या संघर्षामध्ये बाजू घेताना दिसतं, तोंडाने म्हणताना ते म्हणतात की इस्रायलला अमुक अमुक आहे, आमचा सपोर्ट आहे, पैसे दिलेले आहेत, जवळजवळ एकोणीस बिलियन डॉलर दिलेत असं दिसतं एकंदरीत, किंवा तेवढ्या किमतीची शस्त्रास्त्र दिली गेली. पण प्रत्यक्ष ज्या वेळेला मीटिंग्ज होतात, बैठका होतात, त्यावेळेला अमेरिका इस्रायलवरती असह्य दडपण टाकते आणि हा सगळा जो संघर्ष आहे तो थांबवावा आणि एक प्रकारे तह करावा अशा दृष्टीने अमेरिका प्रयत्न करत असते. ह्या ज्या बातम्या आहेत त्या लपून राहत नाहीत, कुठे ना कुठेतरी बोलण्यामधून ते व्यतीत होत असत. आणि मग तसं असताना जर का इराणनी असं गणित केलं असेल की आपण जरी हल्ला केला तरी बास, आता इथून पुढे हल्ले करू नका, असं अमेरिका इस्रायलला सल्ला देईल आणि मग त्यानंतर ही जी चढावड लागलेली आहे ती कुठेतरी थांबेल अशी त्यांची अपेक्षा असावी. आणि मग जर का अमेरिका असं करण्यात अपयशी ठरली किंवा त्यांनी तसं केलंच नाही तर आपला जो रिझॉल्व्ह आहे, म्हणजे आपण ज्या निग्रहाने हा हल्ला आपण आता हा चढवतो आहोत, त्यातून इस्रायलनी हा बोध घ्यावा की तुम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये आमचे जे अण्वस्त्रांचा कार्यक्रम चालू आहे त्याच्या आसपास सुद्धा फिरकू नका, त्याच्यावरती हल्ला हा अंतिम इशारा ठरेल. हा इशारा इराण इस्रायलला देऊ इच्छितो अशा पद्धतीमध्ये या हल्ल्याचं आयोजन केलं गेलेलं होतं असं आता लष्करी जाणकार सांगत आहेत. या सगळ्याच्या जोडीला एक महत्वाची गोष्ट आहे, इराणनी हे सगळं खरोखर करायला हवं होतं का आणि हे सगळं झालंच कसं मुळे? गंमत अशी झाली की एक ऑक्टोबरला हा हल्ला केला गेला, त्याच्या काही तास आधी इराणमधून रशियाच्या पंतप्रधानांनी आपल्या मायदेशी प्रस्थान ठेवल्याचं दिसतं. म्हणजे ते रशियाचे पंतप्रधान हे फारसे कधी कुठल्या कोणाच्या भेटीला जातात असं आपल्याला दिसत नाही, परंतु ते या भेटीला मात्र आलेले होते. आणि मग त्यांनी जो तिथे नेमकी काय त्यांची बोलणी झाली आणि त्याच्यामधून काय निष्पन्न झालं ह्याच्यावरती आजच्या घडीला आपल्याकडे माहिती उपलब्ध नाही. परंतु अशा प्रकारे रशियाच्या पंतप्रधानांनी इराणला भेट देणं ही एक पहिली घटना आहे असं म्हटलं जातं. आणि मग त्यांच्या भेटीनंतर हा हल्ला केला गेला, तेव्हा या सगळ्या संघर्षामध्ये रशियाची भूमिका काय ह्याच्यावरती आता प्रश्नचिन्ह आलेलं आहे. जेव्हा काही लोक असं सांगतात की हे अणुयुद्धापर्यंत आणलं जाईल का, याचाच अर्थ असा की हे जे युद्ध आहे ते मध्य पूर्वेपुरतं मर्यादित न राहता ते एक जागतिक युद्ध होऊ शकतं, म्हणजेच त्याच्यामध्ये एकाहून अधिक देश जे आहेत ते सामील होतील का, असा हा खरा प्रश्न आहे. आणि मग त्या सगळ्या गणितांमध्ये रशियाची भूमिका काय ही गोष्ट महत्वाची ठरते. आता जर का असं निष्पन्न झालं की हल्ल्याच्या काही तास अगोदरपर्यंत रशियाचे पंतप्रधान तिकडे जर का असतील तर मग ही गोष्ट खचितच आपल्या सगळ्यांना विचारार्थ घ्यावी लागते की रशियाने नेमकं काय केलं. म्हणजे तेहराननी खूप मोठा हल्ला चढवायचं ठरवलं होतं आणि रशियाने त्यांना आता बाबा हे इतकं तुम्ही करू नका, ह्याच्यापेक्षा थोडा कमी हल्ला करा असा सल्ला दिलेला होता की आधीचा जो ठरलेला जो हल्ला होता त्याच्यामध्ये थोडी वाढ करा म्हणून सांगायला रशियाचे पंतप्रधान गेले होते, हा प्रश्न पडतो. कारण हे सगळं घडत असतानाच दुसऱ्या बाजूला युक्रेनचा जो सगळा संघर्ष आहे तो आपल्याला नजरेआड करून चालत नाही. त्या सगळ्या संघर्षामधलं एक पुढचं पाऊल रशियाने सुद्धा टाकलेलं दिसतं आणि त्याच्यामध्ये त्यांनी अमेरिकन बँकांचे रशियामध्ये जे काही पैसे ठेवले गेलेले होते ते एक बिलियन डॉलर हे रशियानी आता जप्त केलेले आहेत अशी बातमी आलेली होती. मॉस्को रिजन आर्बिट्रेशन कोर्टाने अशा प्रकारे हे जे निधी ठेवला गेलेला होता तो निधी दोन बँकांचा होता, अमेरिकन जेपी मॉर्गन चेस आणि बँक ऑफ न्यूयॉर्क मेलन, ह्या दोन बँकांनी आपल्याकडे जे ठेवलेले पैसे आहेत ते पैसे हे कॉन्फिस्केट करावे, जप्त करावेत म्हणून कोर्टाने ऑर्डर दिलेली आहे. ही बाब महत्वाची आहे. अर्थात कोर्टाने ऑर्डर दिली कारण त्यांच्यासमोर ते मॅटर आलेलं होतं आणि हे मॅटर कसं आलं असेल ह्याची आपण कल्पना करू शकतो. तेव्हा अशा प्रकारे ज्या वेळेला हा हल्ला चढवला गेला तेव्हा रशियाचा मनोदय नेमका काय होता याच्यावरती आपल्या मनामध्ये शंका येणं ही स्वाभाविक गोष्ट आहे. हल्ला जो चढवला गेला तो असं म्हणतात की तुम्ही जर का बघाल तर पूर्णपणे लेबेनॉन म्हणजे इस्रायलचं अंतिम ध्येय काय ह्याच्यावरती आज लोकांच्या मनामध्ये प्रश्नचिन्ह का उठलेलं आहे ही बाब महत्वाची आहे. कदाचित मी एक ह्याच्या अगोदर म्हणजे बऱ्याच आधी मला वाटतं हा हल्ला झाल्यानंतर केलेला एक व्हिडिओ आहे माझा आणि त्याच्यात मी सांगितलेलं होतं की किसिंजर साहेबांनी जी एक लाईन तिथे मांडलेली होती आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती योसेफ बोडान्स्की हे एक नामवंत तज्ज्ञ आहेत आणि त्यांनी इस्रायलचा प्रश्न जो आहे तो कसा सोडवला जावा याच्यावरती विचार केलेला होता आणि त्याच्यामध्ये त्यांनी टू नेशन थिअरी म्हणजे द्विराष्ट्र जे धरलं जातं त्याचा पुरस्कार केलेला नव्हता. त्यांनी असं म्हटलेलं होतं, त्यांनी पॅलेस्टाईन हा देश असावा ही कल्पना खोडून काढली होती बोडान्स्कींनी. त्याच्याऐवजी जो काही भाग आहे तो भाग हा जॉर्डनमध्ये समाविष्ट केला जावा आणि ग्रेटर जॉर्डन असं एक त्यांनी त्याला नाव दिलेलं होतं. ह्याच्यामध्येच भर टाकून आज इस्रायल आपल्या सीमेमध्ये आणि लेबेनॉनच्या सीमेमध्ये एक बफर प्रदेश तयार करतोय. बफरचा अर्थ असा की तिथे तो समजा आपण गृहीत धरून चालू निर्मनुष्य असेल, तिथे वस्ती नसेल, परंतु ह्या भूमीच्या पट्ट्यामध्ये ना लेबेनॉनचे लोक येऊ शकतील आणि इस्रायल सुद्धा तिथे जाणार नाही किंवा आपली वस्ती घडवणार करून आणणार नाही. पण हा प्रदेश महत्वाचा अशासाठी होतो की मग इस्रायलच्या भूमीपर्यंत पोहोचण्यासाठी कुठल्याही दहशतवादी गटाला असेल किंवा इतर लष्करी दळांना एक मोठा पल्ला गाठावा लागेल, पायदळ घुसवायचं झालं तर. तर त्याच्या दृष्टिकोनातून म्हणून हा असा पट्टा जो आहे तो निर्माण केला जावा असा एक कल्पना ही आज इस्रायल राबवताना आपल्याला दिसतंय. परत एकदा अशा प्रकारे स्वतःचं संरक्षण ही फार मोठी गोष्ट इस्रायलच्या डोळ्यासमोर नक्कीच असते, परंतु त्याच्यामधला जो दुसरा एक अँगल म्हणा, दृष्टिकोन म्हणा, तो असा आहे की आपण म्हणतो की आयमॅक कॉरिडॉर जो बनवला जातो आहे त्याच्यामध्ये भारत, संयुक्त अरब अमिरात, त्यानंतर Saudi Arabia, Saudi Arabia, Jordan आणि इस्रायल असा हा मार्ग जाणार आहे. तेव्हा त्याच्यामध्ये ना सिरिया ना लेबनॉन ह्या कोणाचाही काही संबंध येत नाही. पण तरी सुद्धा जे बंदर निवडलं गेलेलं आहे हैफा बंदर, त्याचा टापू जो आहे तो लेबेनॉनच्या माऱ्याच्या टप्प्यामध्ये येतो. आणि मग अशा तऱ्हेने हा जो महत्वाचा कॉरिडॉर आपण बांधणार आहोत, ज्याची व्याप्ती जी आहे ती युरोपापर्यंत जाणार आहे, सायप्रस बेट आणि पुढे, तर तो मार्ग जो आहे तो निर्वेध करायचा, तर ह्या देशांमधून जाईल तेव्हा तो निर्वेधच असेल. पण ज्या वेळेला हैफा बंदरच मुळात जर का धोक्यात आलं तर मात्र ही सगळी जी गुंतवणूक आहे ती व्यर्थ होऊ शकते. आणि म्हणून जिथून हैफावरती मारा केला जाऊ शकतो असा भूमी प्रदेश जो आहे तो निर्वेध करावा हा सुद्धा दुसरा हेतू इस्रायलचा असू शकतो. आणि म्हणून लेबेनॉन मधून म्हणजे साऊथ लेबेनॉन, दक्षिणेकडचा लेबेनॉनचा जो भाग आहे तो एक पट्टा किती अरुंद असेल किंवा कसा असेल पण तो त्या दृष्टिकोनातून सुरक्षित केला जावा ही एक महत्वाची बाब इस्रायलच्या गणितांमध्ये असू शकते आणि त्याला अमेरिका फारसा विरोध करेल असं आजच्या घडीला दिसत नाही. ज्या वेळेला इस्रायलनी इस्रायलवरती असा हल्ला इराणनी केला एक ऑक्टोबरला, त्यानंतर अमेरिकेची जी आलेली प्रतिक्रिया आहे ती अत्यंत महत्वाची प्रतिक्रिया आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी इस्रायलला एक प्रकारे सावध केलं की तुम्ही कुठल्याही प्रकारे इराणच्या ज्या न्यूक्लिअर साइट्स आहेत तिथपर्यंत तुमच्या हल्ल्याची व्याप्ती वाढू देऊ नका, पण त्याचबरोबर तुमच्यावर हल्ला जितका होईल त्याच्या प्रमाणामध्ये तुम्ही प्रतिहल्ला करायला हरकत नाही. प्रपोर्शनेट रिझॉर्ट असं त्यांनी त्याच्यामध्ये शब्द वापरला गेलेला आहे. तेव्हा ती अनुमती जी आहे ती अमेरिकेने त्यांना दिलेली आहे. आता गंमत परत अशी होते की हा जो हल्ला चढवायचा तो हल्ला झाला म्हणून प्रतिहल्ला करायचा एवढ्यापुरताच याचा अर्थ मर्यादित आहे की स्वसंरक्षणासाठी म्हणून इस्रायलला आगाऊ हल्ला करण्याची सुद्धा परवानगी अमेरिकेने याच्यामधून दिली आहे, असा एक अर्थ सुद्धा आपण त्याच्यातून काढू शकतो. आणि म्हणून एक प्रकारे अमेरिकेच्या भूमिकेमध्ये एक मोठा फरक घडलेला आहे. त्याच्यामध्ये अमेरिका जेव्हा रिॲक्टिव्ह म्हणजे हल्ल्याला प्रतिहल्ला या आपल्या तत्वापासून दूर जाऊन त्यांनी इस्रायलला प्रोॲक्टिव्ह म्हणजे हल्ला होण्याचा सुगावा असेल तर अगोदर जाऊन तो हल्ला थांबवा, तुम्ही हल्ला करा, ज्याला आपले national security adviser offensive defence म्हणतात. म्हणजे तुम्ही अशा परिस्थितीमध्ये असाल की तुम्हाला तुमच्यावर हल्ला करायला प्रतिस्पर्धी जो आहे तो तुमचा दहा वेळा विचार करेल, कारण तुम्ही जर का एक काडी इकडची तिकडे नेली तर आमच्यावरती प्रचंड मोठा हल्ला करू शकतो. ही भीती तुमच्या प्रतिस्पर्ध्याच्या मनात असण्याची गरज आहे. एकंदरीतच मध्य पूर्वेमधलं जे राजकारण मित्रांनो चाललेलं आहे त्याच्यामध्ये आपण बघितलं की सुन्नी विरुद्ध शिया असा एक थोडासा संघर्ष, म्हणजे जे देश आहेत ते या लाईनवरती विभागले गेलेले दिसतात. आणि मग तेहरानला जितक्या पद्धतीमध्ये किंवा जेवढ्या प्रमाणामध्ये त्यांना एक पाठिंबा हवा होता तो पाठिंबा मात्र पुढे येताना दिसत नाही. उदाहरणार्थ चीनकडून चीननी पुढाकार घेतलेला होता इराण आणि सौदी अरेबियाला एकत्र बसवण्यासाठी, परंतु चीन मात्र आता या सगळ्या संघर्षापासून लांब आहे. कारण म्हणतो ना आपलं आपलं झालं थोडं आणि व्यायाने धाडलं गोडं, अशी चीनची अवस्था आहे. त्यांना आपला दक्षिण चीनचा जो समुद्र आहे तो राखायचा आहे आणि आपली सगळी ताकद ही तिथे ओतण्याची गरज आहे. याचं कारण असं की तिकडे जवळजवळ त्यांचा ज्या त्यांचा मालाचा पुरवठा संपूर्ण जगाची फॅक्टरी बनलेला जो चीन आहे त्यांचा माल सगळा हा त्या दक्षिण चीनच्या समुद्रामधून पूर्ण जगभर जात असतो. तेव्हा ते जर का मार्ग बंद झाले तर त्यांच्या एकंदरीतच अर्थव्यवस्थेला प्रचंड मोठं आव्हान तयार होऊ शकतं. म्हणून त्यांच्यासाठी सर्वात महत्वाची रणभूमी जी आहे ती दक्षिण चीनचा समुद्र आहे. चीन आजच्या घडीला इराण सोबत युद्धामध्ये उतरायला किंवा त्याला युद्ध सामग्रीची मदत करायला फारसा तयार होईल अशी शक्यता दिसत नाही.
असं म्हटलं जातं की इराणचा अणु कार्यक्रम अशा अवस्थेत आहे की अगदी एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत त्यांच्या हातामध्ये किमान दहा अण्वस्त्र ही पडू शकतात आणि मग त्याच्या आधी चलाखी करून इस्रायलला कुठल्याही परिस्थितीमध्ये इराणला अशा पद्धतीने युद्धात खेचायचंय की त्यांना एक निमित्त मिळेल आणि ते सगळे जे तो अणु कार्यक्रम आहे तो उद्ध्वस्त करण्याची संधी मिळू शकेल. अर्थात हे इराणच्या हातात आहे आता की आपण हे जो सगळा वाद आहे तो कुठपर्यंत पुढे खेचत न्यायचा, कारण त्यांनी जर का प्रयत्न केले नाहीत तर इराण फरफटत जाऊ शकतो. त्याला थांबवण्याचं काम रशियाचं आहे. रशियाच्या पंतप्रधानांनी त्यांना थांबवण्याचं काम केलं की त्यांना अधिक चिथावणी दिली. ह्या गोष्टी ज्या आहेत त्या एकंदरीतच काही दिवसातच आपल्या समोर स्पष्ट होतील. सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे पुढचे जे तीन ते चार आठवडे आहेत त्याच्यामध्ये अमेरिकेमधली निवडणूक होणार आहे आणि नव्या राष्ट्राध्यक्षाच्या समोर एकंदरीतच जगाच्या पटामध्ये कुठले कुठले फ्लॅश पॉइंट्स असतील आणि कुठे कुठे युद्ध सुरू झालेली असेल. एकदा युद्ध सुरू झालं की नवा आलेला राष्ट्राध्यक्ष जो आहे तो सुद्धा फार गोष्टी करत नाही, कारण तुमचे जे ऑप्शन्स पर्याय असतात ते मर्यादित होऊन जातात. जेव्हा संघर्ष सुरू नसतो तेव्हा तुम्ही अनेक गोष्टी करू शकता. संघर्ष एकदा सुरू झाल्यानंतर भूमिका ह्या हार्डन होतात, कठोर होतात, त्याच्यात मग समेट करणं हे कठीण काम होऊन जातं. तेव्हा बायडेन सरकार जे आहे ते सुद्धा याच्यात आगीत तेल ओतणार का वगैरे वगैरे सगळे प्रश्न आहेत आणि त्याचं उत्तर जे आहे ते आपल्याला थोडक्यातच आणि लवकर मिळेल. पण रशियाचे पंतप्रधान हे इराणमध्ये होते आणि काही तासात हल्ला झाला, ही बाब माझ्या दृष्टीने अत्यंत लक्षणीय आहे असं मी समजते. धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करते. तर व्हिडिओला लाईक करा, लिंक शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माझ्यासोबत तुमचं जे सहकार्य आहे ते असंच राहू द्या. नमस्कार.